नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव, मी बाळासाहेब गुंजाळ. आज आपल्या फार्मला भेट देण्यासाठी मुंगशी, तालुका पारनेर या ठिकाणून काही शेतकरी आले होते. त्यांना आंब्याची रोपं पाहिजे होती, ती पण आपण त्यांना दिली. पण त्यांना संत्र्याचा बाग पाहायचा होता आणि त्याच्या माध्यमातून त्यांना सुद्धा भविष्यात लागवड करायची आहे. परंतु त्यांना अगोदर बाग पाहायचा होता, बाग कसा असतो, झाडं किती मोठाले असतात, किती अंतर असतं, या सगळ्या गोष्टीची माहिती देण्यासाठी आपण त्यांना आज बागेत घेऊन आलेलो आहोत. आणि आज योगायोगाने आपल्या बागेची हार्वेस्टिंगसुद्धा चालू आहे, कारण की नवरात्र येतं आहे आणि नवरात्राच्या काळामध्ये संत्र्याच्या फळांना म्हणजे सगळ्याच फळांना चांगली मागणी असते. पेरूला चांगली मागणी असते, संत्र्याला असते, सफरचंद असते, सगळ्या पिकांना चांगली मागणी असते. त्याच्याचबरोबर आपल्याला ह्या पिकांना सुद्धा चांगली मागणी असते. परंतु त्याच्याबरोबर शेतकऱ्यांमध्ये जनजागृती केली पाहिजे फळपिकांविषयीची आणि त्याच्या माध्यमातून शेतकरी उभा केला गेला पाहिजे. आपण याची ह्या दृष्टीने काम करत असतो. आणि ह्या शेतकऱ्यांना त्याच्या विषयीची उत्सुकता वाटली, कारण मला त्यांनी त्या ठिकाणी बोलताना सांगितलं की आपल्याला संत्र्याचा बाग पाहायचा आहे. मग संत्र्याचा बाग पाहायचा असेल तर मी त्यांना सांगितलं, चला आपल्या बागेची आज हार्वेस्टिंग पण चालू आहे आणि तुम्हाला बाग पण पाहायला भेटेल. तर त्यांची आपण प्रथम ओळख करून घेऊ. सर, आपलं नाव सांगा आता पहिल्यांदा पूर्ण.
भास्कर संपत थोरात.
तुमचं?
धनंजय थोरात.
तुमचं नाव सांगा.
विलास थोरात.
आणि तुमचं?
राहुल विनायक दळवी.
गाव कोणतं आहे आपलं सगळ्यांचं?
मुंगशी.
मुंगशी गाव आहे. आता तुम्ही बाग पाहिला, आपण सगळं 10 एकर बाग फिरलोय, तुम्हाला काय वाटलं बाग पाहिलं, कसा वाटतोय?
बाग चांगला आहे,
चांगला आहे.
झाडाची कंडिशन कशी आहे? माल आहे का भरपूर?
भरपूर भरपूर आहे.
माल भरपूर आहे.
म्हणजे काय होतं माहिती का, आपल्याला जर संत्रा शेती करायची असेल तर आपल्याला संत्र्याला रान मध्यम हलकं आणि हलकं असेल तरी चालतं. त्यांचा प्रश्न होता की जमीन कशी पाहिजे, काय पाहिजे, तर ते त्यांना विचारलं मी आणि नंतर त्यांना सांगितलं की जमीन काय पाहिजे, तर आपल्याला मध्यम हलकी किंवा हलकी जमीन असली तरीसुद्धा संत्र्याचा बाग चांगला येऊ शकतो आणि त्यातून आपण चांगलं उत्पन्न करू शकतो. आणि त्यांना ते पटलं, कारण की त्यांनी प्रत्येक झाडावरती माल पाहिला, मालाची क्वालिटी पाहिली आणि त्याच्या माध्यमातून त्यांनासुद्धा भविष्यात लागवड करायची आहे आणि त्या संबंधीचं मार्गदर्शनसुद्धा आपण त्या ठिकाणी करणार आहोत त्यांना. कारण की संत्रा शेती करायची असेल तर आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन करावं लागतं. वेळोवेळी त्याला खतांचं नियोजन असेल, औषधं माफक दरात लागतात, भरपूर लागतात असं नाही, परंतु वेळेला कोणत्या रोगांचा त्याचा प्रादुर्भाव, त्याच्यामध्ये मग लाल कोळी असेल, इतर काय असेल, त्या गोष्टीवर जर लक्ष दिलं तर निश्चितपणे आपल्याला संत्रा शेती चांगली येऊ शकते, आपण त्यातून चांगलं उत्पन्न घेऊ शकतो. कारण की यांना भविष्यात लागवड करायची आहे आणि त्याच्या दृष्टीने त्यांना आपण मार्गदर्शन करणार आहोत. म्हणून या ठिकाणी त्यांनी पूर्ण बागेला व्हिजिट केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की बाग किती मोठा आहे आणि कशा पद्धतीने उत्पन्न होऊ शकतं, त्याचं सविस्तर त्यांना माहिती दिली आहे. त्याबद्दल त्यांचं मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.